घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. बघा, आपण काही अभयारण्य फिरत असताना आपल्याला इथं कुबेर कंद भेटला आहे. बघा, कुबेर कंदाचे असे पान आहेत बघा, आणि आपल्याला छोटा कंद भेटला आहे. मग तुम्हाला मोठा बी दाखवतो कंद. कुबेर कंद मित्रांनो बघा, आता खाली एक छोटा कंद आहे जुना. हे बघा, हे याला मुळे असतात आणि हे आता एक नवीन कंद बघा इथं लागायला आहे औंधाचा, आणि हे गेल्या वर्षीचा जुना कंद आहे. तर ह्याच्या मित्रांनो तुम्हाला कुबेर कंदाचा वापरायचा कसा, तर कुबेर कंदाला काय करायचं मित्रांनो, कुबेर बीज मंत्र जे असेल ते तुम्हाला घेऊन त्याचा जप करायचा आहे. आणि लक्ष्मी ऊर्जेसाठी तुमचा गल्ला असेल, तिजोरी असेल, त्याच्यामध्ये कंद ठेवून द्यायचा आहे. जसं जसं तुमचा जप होईल, पौर्णिमेला पौर्णिमेला जप करायचा हजार वेळा, तसं तसं पैशामध्ये बरकत येते, वाढ येते आणि घरामध्ये सुख समाधान राहते. ही जसा घरी जरी येल लावला मित्रांनो तरी तुमच्या घरामध्ये सुख समाधान येते. बघा, हे बघा, पाय घसरायला इतका पाऊस झाला आहे आणि आला पावसातच, आणि काही फिरत असताना आपल्याला कंद भेटला आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. नवीन व्हिडिओमध्ये लवकर भेटू. चला, राम राम.